नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आणि सर्व प्रेक्षकांना महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालक यांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आपण आज आलो आहोत बोरी या ठिकाणी. मित्रांनो, बोरी या ठिकाणी भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान अ, संपन्न होत आहे आणि या मैदानामध्ये कोणकोणती बैलं आलेली आहेत पाहणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. अ, भैया, नाव काय तुझं?
ओम खुडे.
ओम खुडे.
खुडे.
गाव कुठलं?
उमरे.
उमरे. आणि ह्याचं नाव?
नाग्या.
नाग्या. मित्रांनो, अ, हा नाग्या आहे. मला वाटतं मागच्या मैदानात एक नंबरचा मानकरी, मागच्या वेळेसच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी. आज कसं काय नियोजन, कोण पाळणार आहे ह्याच्याबरोबर?
अं, अजून शेटने सांगितलं नाही आम्हाला, कळलं थोड्या वेळ.
बरं बरं, कळेल. बरं, आणि गाव कुठलं तुमचं?
उमरे.
उमरेच आहे. बरं, चला मित्रांनो, बघूया कोण कोण आले बोहरी येथील मैदानामध्ये या व्हिडिओच्या माध्यमातून. दादा, आज कोणाला घेऊन आलायस?
आज नाग्याला घेऊन आलो.
नाग्या. गाव कुठलं आहे याचं? खानापूर. आज कसं नियोजन आहे, कोणाबरोबर पडताना दिसेल?
आज आदतच आहे ते नियोजन केलंय भावाने, त्यालाच माहिती आहे.
हां, बरं बरं, चला शुभेच्छा.
हां.
हा बादशाह. कुठलं गाव बादशाचं? किकवी. आणि हा तेजा. गाव कुठलं? हारणी. कसं काय नियोजन आहे आज?
दोन्ही पाळणार आहे.
दोन्ही दोन्ही पाळणार आहेत. बरं, चला शुभेच्छा.
सर्जा.
सर्जा. गाव कुठलं सर्जाचं?
मोरगाव.
मोरगावचा सर्जा. आज कोणाबरोबर नियोजन आहे?
आज केले आज किवळ मधला.
केवळमधला. कोणाबरोबर पळताना दिसेल पण तरी?
हा, किवळ मधलाच बैला बरं ते.
कोणाबरोबर पळताना दिसेल? केवळमधला? केवळमधला, केवतमधला.
केवज केवज मधला.
बरं, चला शुभेच्छा शुभेच्छा. बरं बरं. ए मित्रांनो, ह्याचं नाव काय रे? ह्याचं नाव काय? हां, रुद्रा. गाव कुठलं रुद्राचं? मुळशी. आणि ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय?
वादळ वादळ.
वादळ पण मुळशीचाच का?
नाही, वादळ भिवरीच आहे.
बिवरीच आहे. बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो, हा सुंदर आहे. इथं अं, शंभू आलाय बघा वाईवरनं. प्रसिद्ध बैलगाडी मालक पहलवान विलास देशमुख यांचा हा शंभू आहे. कुणाबरोबर आज कसं काय नियोजन? बरं बरं बरं, पहिलवानाने केलं का? अजून कुठली बैल आणली तेवढंच? सरपंच आलाय. बरं बरं, चला. सुंदर एक आणलाय, नऊशे त्र्याण्णव आहे तो. हां, बरोबर. बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. गाव काय दादा? सुलतान. गाव कुठलं? किवळे. आणि हा सरपंच पण आलाय बघा. दादा नमस्ते.
नमस्ते.
नावं सांगा, आज कोणती कोणती बैल आणलीत?
हा बत्तीस वरून गुरु आहे.
गुरु आहे. आणि हा बरंच लांब आला, बत्तीस शिराळावर ना?
हां, आणि अर्जुन. हो, आलो, पैरं झाले इकडलं.
पैरे झाले. आणि अं, किती किलोमीटर आहे?
एकशे चाळीस म्हणजे दीडशेच्या पास.
बरं, दीडशेच्या बरंच लांब आला आहे. बरं, चला शुभेच्छा तुम्हाला.
Thank you, आभार.
दादा, ह्याचं नाव काय? स्वामी. गाव कुठलं स्वामीचं? पिसुर्टी, आपल्या निरे बसली. बरं बरं, कसं काय नियोजन आहे आज?
अजून कोणती बैल आणलेत? अजून कोणती आणलेत बैल? काय एवढाच एक आणलाय? बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो मास्टर पण आलाय. महाकाल गाव कुठलं आहे महाकालचं? मोरगावचा महाकाल. आणि हो पलीकडचा काय नाव आहे ते? हरणे आहे. बरं, लक्ष आहे मित्रांनो. हा मोरगावचाच नाही. आणि आणि हा सोन्या. आज कसं काय हंड्रावर कसं काय नियोजन आहे दोन्ही? आणि पाठीमागची ती पण
ती ह्यो बोळावाल्यांचा खोंड ह्यो लावट्यांचा महबूबवाल्यांचा.
कोण आहे? बरं बरं, हां बरं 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 आज चार बैल आणलेत म्हणायचं मग. बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो गुठाळकरांचा देवा पण आलाय. कसं काय नियोजन आहे आज? भावानी केलंय. बरं, चला शुभेच्छा. नाईक पण आलाय. हे नाईकचं गाव कुठलं दादा? भरामपूर, बारामतीचं आहे का तुम्ही? बरं, नाईक पळणार आहे दोघं.
हा, दोन्ही.
बरं बरं, सुंदर अशी गाडी पळताना दिसेल मित्रांनो. शिव कुठला आहे?
बारामतीतला.
बारामतीतला. आणि नाईक बरामपूरचा.
बारामपूरचा.
बरं बरं, तुमचं नाव काय? शिवचे मालक का तुम्ही?
हां, दत्ता धुमाळ.
नाव दत्ता धुमाळ. गाव कुठलं?
बारामती.
बारामती, प्रॉपर बारामतीत राहता का?
बारामती.
बरं, चला शुभेच्छा.
हा, धन्यवाद.
सुंदर आहे. गाव कुठलं जा सुंदरचं? सासवड. आणि ह्याचं छोटा तेज आहे मित्रांनो. प्रसिद्ध बैलगाडी मालक बाबाराजे जगताप यांचीही बैल आहेत मित्रांनो. मित्रांनो बुलेट पण आलाय. बुलेटचं गाव कुठलं रे? शिरवळचं बुलेट आहे. बरं, ह्याचं नाव काय? ह्याचं नाव काय म्हणाल तुम्ही? थायमान. आणि ह्याचं नाव काय? राणा. गाव कुठलं दादा थायमानाचं? बोरचं आहे. आज कसं काय नियोजन आहे?
आज काय याला बी पायरा आहे त्याला बी पायरा आहे.
बरं बरं, चालतंय, ठीक आहे. हां बरं बरं, मालक नाहीत. बरं असू दे, चला. बरं, मायब्या का साहेब्या? गाव कुठलं साहेब्याचं? शिंद वर बसल्यात वाटतं मालक. थोडंसं सोन्या आलाय बघा मित्रांनो. आज सोन्या जरा वेगळाच नूर दिसतोय.
हा, आज वादळ संघ आहे सिद्धेश्वर कोरवली.
कोणाबरोबर नियोजन आहे आज कसं काय? वादळ संघ, ब छोटा वादळ.
वादळ सिद्धेश्वर कोरवलीकरांचा.
बरं, सिद्धशीर कुर्लेकरांचा. बरं, चला शुभेच्छा. गुज्जर आहे. गाव कुठलं गुज्जरचं? मुरुम. आणि हा काली मुरुमचाच आहे का? बरं, कसं काय पै पैरे कसं काय नियोजन? तुषार भैया सुट्टी मेकर. बरं बरं, चला शुभेच्छा. सम्राट अलीकडचा आणि पलीकडचा माहिब्या. गाव कुठलं सम्राट आणि माहिब्याचं? विंग तळेकर वस्ती. बरं बरं, चला शुभेच्छा. हे मित्रांनो हा शंभू आहे. जिगरचं गाव कुठलं दादा? जांभूळवाडी. आणि हा पलीकडचा वडगावातला बैल आहे. बरं बरं बरं. आणि इकडं ह्याचं नाव काय दादा?
दिवसा अरुण शेठ आंग्रे, आंग्रेवाडी सुंदर.
हां मित्रांनो आंगरेवाडीचा सुंदर आहे बघा. हा हा कोणाबरोबर आहे आज नियोजन?
पायरा शेटलाच माहिती.
शेटला माहिती. पहिलंच मैदान आहे का दादा आज?
नाही नाही, पाच पाच मै पाचवं मैदान.
किती आहे? पाच पाचवं मैदान आहे. बरं बरं, कुठं कुठं कुठल्या कुठल्या मैदानात गुलाल झाला आहे?
दोन मैदान गुलाल झालाय, दोन मैदान. गुरसाळ्यात राहिला होता आणि ह्या आपल्या नेरपशी फडतरवाडी.
बरं बरं, नेरला. बरं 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 बरं, चला शुभेच्छा तुम्हाला दादा.
धन्यवाद.
रुस्तम आहे मित्रांनो हा. आणि हा पाहू शकता. ह्याचं नाव काय दादा?
वरदा चिमण्या.
चिमण्या. आणि कसं काय रुस्तम आणि चिमण्याचं कसं काय नियोजन आहे?
रुस्तम आहे बाबू पहलवानच्या खोंडाबरोबर आणि चिमण्याचं केले सोन्या ड्रायव्हर रामस वाडकरांच्या सर्किट बरोबर.
हां बरं बरं बरं, हां बरं बरं बरं. आज किती बैल आणलीत?
दोनच आणले, तीन आणले, ती एक आणलं.
दोन. त्याचं नाव काय पहिल्या?
त्याचं नाव big one, big one.
Big one. बरं बरं बरं, चला शुभेच्छा. मित्रांनो बाजी पण आलाय. बाजीचं गाव कुठलं? नारायणपूरचं बाजी. कसं आहे नियोजन आज?
बरं बरं, चला शुभेच्छा तुम्हाला. सिस्टीम आहे मित्रांनो. आणि ह्याचं नाव काय? बरं, राजा. बरं बरं, चला सिस्टीम आणि राजा का?